अहमदपूरजवळ क्रेटा कार व ट्रकचा भीषण अपघात. अपघातात 2 जागीच ठार. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 361 वर अहमदपूर बायपासजवळ गुरुवारी 4 डिसेंबर पहाटे 2 ते 2:30च्या दरम्यान एक भीषण अपघात झाला. भरधाव वेगाने येणाऱ्या हुंडाई क्रेटा कार क्रमांक MH 24 AT 9777ने ट्रकला क्रमांक K 32 D 0966 पाठीमागून जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जबरदस्त होती की क्रेटा कार अक्षरशः ट्रकच्या मागील भागात घुसली. यात कारमधील 2 तरुणांचा जागीच मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार क्रेटा कारमधील चालक रविकुमार तुकाराम दराडे, वय वर्ष 20, राहणार कराडनगर, अहमदपूर व त्याचा मित्र सागर दिलीप ससाने, वय वर्ष 20, राहणार फत्तेपूर, अहमदपूर, दोन्हीही तरुण शिरूर ताजबंद येथून जेवण करून अहमदपूरकडे भरधाव वेगाने येत होते. दरम्यान त्याच रस्त्यावरून नांदेडकडे जाणाऱ्या ट्रकला पाठीमागून जोराची धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की कारचा अक्षरशः चेंदामेंदा झाला आणि ती ट्रकच्या खाली पूर्णपणे गेली. अपघातामुळे ट्रकचेही मोठे नुकसान झाले असून मागील 4 टायर तुटून पडल्याचे पोलिसांनी सांगितले. अपघातानंतर घटनास्थळी उपस्थित असलेल्या पोलिसांनी क्रेटा कारचा वेग 120 ते 140 किमी प्रतितास असण्याची शक्यता वर्तवली आहे. कार ट्रकखाली दबल्याने क्रेनच्या साहाय्याने कार बाहेर काढून मृतदेह बाहेर काढण्यात आले. दोन्ही मयतांचे मृतदेह शासकीय ग्रामीण रुग्णालयात अहमदपूर येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले व त्यानंतर ते नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी अरविंद रायबोले व पोलीस निरीक्षक विनोद मेत्रेवार यांनी तातडीने आपल्या सहकार्यासह अपघातस्थळी धाव घेतली. त्यांनी मदतकार्य करून वाहतूक सुरळीत केली. या प्रकरणी ट्रक चालक मुनीर चुन्नीमिया पाशा यांच्या फिर्यादीवरून अहमदपूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 795/2025 अन्वये भारतीय न्यायसंहिता BNSच्या कलम 106(1), 281, 324 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक श्रीमंगल यांच्याकडे गुन्ह्याचा पुढील तपास सोपवण्यात आला आहे. अहमदपूरवरून अजय भालेराव, Rajmantra News, latur.